Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबईतील सांताक्रूझमध्ये सिलिंडरचा मोठा स्फोट, भीषण आग लागून चाळ हादरली, गॅस मेकॅनिकसह इतर जखमी. सांताक्रूझ पूर्वेकडे दिघे चाळीत गॅस सिलिंडरचा भीषण स्फोट. स्फोटाने चाळ हादरून बसलेला वृद्ध हवेत फेकला गेला. स्फोटातील जखमींची नावे समोर. एका चुकीमुळे मोठा स्फोट. मुंबईतील सांताक्रूझ पूर्वेकडे वाकोला येथील दिघे चाळीत गॅस सिलिंडरचा भीषण स्फोट झाला. या दुर्घटनेत एकाच कुटुंबातील तीन सदस्यांसह चार जण गंभीरपणे जखमी झाले आहेत. हा स्फोट इतका भीषण होता की घराबाहेर बसलेला एक वृद्ध व्यक्ती हवेच्या दाबाने खाली फेकला गेला. ही संपूर्ण घटना जवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचे वृत्त आहे. मुंबईतील सांताक्रूझ पूर्वेकडे वाकोला येथील दिघे चाळीत गॅस सिलिंडरचा भीषण स्फोट झाला. या दुर्घटनेत एकाच कुटुंबातील तीन सदस्यांसह चार जण गंभीर जखमी झाले आहेत. हा स्फोट इतका भीषण होता की घराबाहेर बसलेला एक वृद्ध व्यक्ती हवेच्या दाबाने खाली फेकला गेला. ही संपूर्ण घटना जवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचे वृत्त आहे. वृत्तानुसार ही घटना गुरुवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास गावडे कुटुंबाच्या दिघे चाळ येथील घरात गॅस स्टोव्हची दुरुस्ती सुरू असताना अचानकपणे सिलेंडरचा मोठा स्फोट झाला आणि मोठी आग लागली. स्फोटाचा आवाज इतका भयंकर होता की जवळच्या घरामध्ये कंपने निर्माण झाली. दरम्यान या दुर्घटनेत जखमींची नावे समोर आली आहेत. स्फोटातील जखमींची नावे समोर. सुमती रमेश गावडे वय पासष्ट, अवंतिका अजय गावडे वय पंचेचाळीस, यश गावडे वय दहा आणि गॅस मेकॅनिक जावेद अब्दुल शेख वय तीस यांना दुखापत झाली. या घटनेचा सीसीटीव्हीमध्ये स्फोटाची भीषणता दिसून येते. घराबाहेरील व्हरांड्यावर बसलेला एक वृद्ध स्फोटाच्या आवाजाने जमिनीवर कोसळला. एका चुकीमुळे मोठा स्फोट. या अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी वाकोला पोलीस आणि अग्निशमन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. दुरुस्ती दरम्यान झालेल्या एका चुकीमुळे मोठा स्फोट झाला, याचा तपास पोलीस करत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.